Welcome to Payal's amazing vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
पीठ फर्मेंट न करता आणि झटपट इडली कशी बनवायची, कापसासारखी मऊ लुसलुशीत, कधी मनात येईन त्यावेळेस तुम्ही ही इडली बनवून खाऊ शकता. एकदा पीठ तयार करून ठेवा आणि महिनाभर खात राहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण सर्व सामग्री ह्या कपाच्या मापानेच घेणार आहोत. इथे मी एक कप पोहे घेतलेले आहे, एक कप उडदाची डाळ, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत आणि चार कप तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपण आहे ना स्वच्छ सुती कापडाने पुसून घेणार आहोत. तांदूळ आणि उडदाची डाळ पुसून घ्यायची आहे.
डाळ पण अशाच प्रकारे आपण पुसून घेणार आहोत आणि नंतर नावापुरती गरम करायची. आता आपण ही डाळ पुसून घ्यायची. आता आपण सुरुवातीला उडदाची डाळ आणि मेथी दाणे साधारण गरम करून घेणार आहोत. फक्त नावापुरती गरम करायचं, जास्त काय भाजण्याची आवश्यकता नाही, फक्त गरम करून घ्यायचे. हे बघा, असं आपल्या हातावर घेऊन बघितलं ना, आपल्याला डाळ जर गरम लागली तर ती आपण काढून घ्यायची. एवढंच गरम करायचे, कारण त्यातला मॉइश्चर जाण्यासाठी म्हणून आपल्याला फक्त गरम करायचे. आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. हे बघा, असे तांदूळ आपल्याला नावापुरती गरम करून घ्यायचे आहेत. तांदूळ पण गरम हा आपल्या हाताला गरम जाणवले की काढून घ्यायची. हे बघा, अशा हाताला फक्त गरम लागण्या एवढेच भाजून घ्यायचे. आणि त्यातच आता हे आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत ना, हे पोहे सुद्धा टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही सर्व जे मिश्रण आहे ना हे मिक्सरला दळलं तरीसुद्धा चालू शकतं, नाही तर घरघंटीवरनं दळून आणायचं मस्तपैकी, अजिबात त्रास नाही होत घरघंटीवर द्यायचं दळायला. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि मी हे दळायला देणार आहे घरघंटीवर.
आपण हे पीठ घरघंटीवरून दळून आणलेलं आहे. त्यातनं दोन वाट्या मी पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, दोन वाट्या पाणी, पाव चमचा मीठ आणि एक इनोचं पॅकेट. एवढंच सामग्री आपल्याला अगदी कापसासारखी मऊ इडली बनवण्यासाठी लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपण हे आपण जी ही सर्व सामग्री घेतलेली आहे ही सर्व सामग्री एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. जसं की दोन वाट्या पीठ, दोन वाट्या पाणी, अर्धी वाटी दही, पाव चमचा मीठ एवढं टाकून आहे ना मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया.
यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. मिश्रण खूप घट्ट आहे म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी घेत आहे. आतापर्यंत मी अडीच वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे बघा, अजून आपलं बॅटर घट्टच आहे. सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे मला किती पाणी लागलेलं आहे ते, कारण कसं असतं तांदळावर सुद्धा डिपेंड असतं, पाणी कमी अधिक होऊ शकतं. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी एक वाट्या डाळ्या, थोडंसं खोबरं, तीन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या साधारण तिखट मिरच्या आहेत. तीनच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, न सोलताच घेतलेल्या आहे. आणि अगदी थोडंसं आलं कापून घेतलेलं आहे आणि ही मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. ही सर्व सामग्री आता आपण मिक्सरला टाकून वाटून घेणार आहोत, थोडंसं पाणी टाकून. हे बघा, अशी चटणी आपण वाटून घेतलेली आहे. रंग बघा काय सुरेख आलेला आहे. आता त्यात आहे ना आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, अशी वाटून झालेली आहे. ती आता आपण काढून घेऊया. आपल्याला हवी तेवढी पातळ करून घ्यायची. या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं.
आता आपण चटणीसाठी तडका देणार आहोत.
हो, राई, हिंग, उडदाची डाळ. तुमच्याजवळ जर कढीपत्ता असला तर आवर्जून टाका मैत्रिणींनो. आणि ही गरम गरम फोडणी आपण या चटणीवर टाकून घ्यायची. इथं आपली चटणी तयार झाली. इडल्या बनवण्याच्या अगोदर आहे ना इडलीच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. मी यांना तेल लावून घेतलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण पण आपण एक वेळा हलवून घ्यायचं. हे बघा, मी अडीच वाट्या पाणी वापरलं होतं. आता आपण ह्याच्या इडल्या करणार आहोत. ह्याच्यात एक पाकीट इनो आवर्जून टाकायचा, त्याने आपल्या इडल्या अगदी स्मूथ अशा होतात. आणि इनोवर अगदी एक चमचाभर पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्या इडलीला छानपैकी अशा जाळी पडते. शक्यतोवर हातानेच फेटा, असं हाताने फेटलं ना की खूप छान असं इडली आपली बनते. इनो टाकल्यावर आहे ना आपल्याला ताबडतोब आपल्या इडल्या करून घ्यायच्या आहेत.
असं मिश्रण टाकून घ्यायचं. मी गॅसवर अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण अशा इडल्या स्टँडला लावून घेते. आणि असं एक दहा मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तर आपण झाकण उघडून बघूया. इडल्या बघा कशा टम्म फुगून आलेल्या आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक दोन मिनिटं थंड होऊन देते आणि मग काढून तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा मी या स्टँडमधून काढून घेत आहे. गरम गरमच आहे मस्तपैकी. आता त्यांना आपण काढून घेऊया. हे बघा किती छान झालेली आहे. <clears throat> जाळी पण तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे. इडली अगदी स्मूथ झालेली आहे, कापसासारखी. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व इडल्या काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे माझ्या सर्व इडल्या करून झालेल्या आहेत, इडली आणि चटणी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.